तळी भरणे हा चंपाषष्ठी पूजेतील सर्वात महत्त्वाचा विधी आहे. ताम्हणात विड्याची पाने, सुपारी, खोबऱ्याचे तुकडे, भंडारा आणि पैसे घेतले जातात. विधी: येळकोट येळकोट जय मल्हार किंवा सदानंदाचा येळकोटच्या गजरात ही तळी ताम्हण विषम संख्येमध्ये उदा. तीन, पाच किंवा सात वेळा उचलली जाते. हा विधी खंडोबाने मणिमल्ल राक्षसांचा वध करून विजय मिळवल्याच्या आनंदात केला जातो. तळी भरल्यानंतर खंडोबाची भवतम संहारुनिया दाखवी निजमाया ही आरती केली जाते. मार्गशीर्ष शुद्ध पंचमीला एक दिवस आधी बाजरीच्या पिठाचे नागदिवे बनवले जातात. या दिव्यांची संख्या घरातील लोकांच्या दुप्पट असावी लागते. देवमुटके. बाजरीच्या पिठाचे छोटे मुटके बनवून त्यांची पूजा केली जाते. हे नागदिवे आणि देवमुटके शुद्ध तुपाच्या किंवा तेलाच्या वातीने प्रज्वलित करून देवाला ओवाळले जातात. सूर्योदयाच्या वेळी सूर्याला अर्घ्य देण्याची पद्धत आहे. या दिवशी ब्राह्मण, सुवासिनी आणि खंडोबाचे भक्त वाघ्या मुरळी यांना भोजन देण्याचे महत्त्व आहे.